विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचाऱ्यांचा संप सुरू असून अनेक संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता आणि अधिकारी संयुक्त कृती समितीच्या आवाहनानुसार राज्यभरात 3 दिवसांच्या संपाची सुरुवात झाली असून सोलापूर जिल्ह्यातील कर्मचारी यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. महावितरण, महासंचालनालय तसेच महापारेषणमधील विविध संघटनांनी एकत्र येत या संपाला पाठिंबा दिला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सुमारे 1200 विद्युत कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी या संपात सहभागी झाले आहेत. एकूण 8 संघटनांचे सदस्य या आंदोलनात सक्रिय आहेत. सोलापुरातील महावितरण अधीक्षक अभियंता कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू असून कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी घोषणाबाजी केली. दरम्यान संयुक्त कृती समितीने इशारा दिला असून मागण्या मान्य न झाल्यास पुढील काळात आंदोलन तीव्र करण्याचा इरादा व्यक्त करण्यात आला आहे.
आज हा कृती समितीच्या माध्यमातून जे प्रमुख 7 संघटना आहेत त्या 7 संघटनांचा 72 तासाचा हा संप आहे. आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे रिस्ट्रक्चरिंग, जे पुनर्रचना होणार आहे महावितरणमध्ये, त्या विरोधात हा लढा आहे. त्यासोबतच जे जे विद्युत क्षेत्र आहे, विद्युत निर्मिती करणारे की जे केंद्र आहेत ते खाजगीकरणाला देण्याचा घाट प्रशासनाचा आहे, त्याबद्दल आहे. तसेच पारेषणमध्ये जे 200 कोटीच्या वर जे कामं होणार आहेत ते सुद्धा खाजगीच्या माध्यमातून करण्याचा सरकारचा घाट आहे, त्या ह्याच्यावर आमचा हा संपाचा हाक दिलेला आहे.
3 दिवसाचा 72 तासाचा लाक्षणिक संप महानिर्मिती, महापारेषण, महावितरण या तिन्ही कंपन्यातील 7 कृती समितीच्या माध्यमातून आम्ही आज पुढे आलेलो आहोत. सरकारचा जो खाजगीकरणाच्या माध्यमातून हे शासनाच्या निर्मितीसाठी मधून केलेले जे उद्योग आहेत हे नफेखोरीमधून भांडवलदारांना देण्यासाठीचा जो घाट घातलेला आहे तो हाणून पाडण्यासाठी 7 संघटना एकत्र येऊन कृती समितीच्या माध्यमातून महापारेषण, महानिर्मिती आणि महावितरण या तिन्ही कंपन्यातील खाजगीकरणाला विरोध करण्यासाठी आम्ही आज एकत्र जमलेलो आहोत. त्यातले महत्त्वाचे मुद्दे म्हणजे महावितरणमधला रिस्ट्रक्चरिंगचा इश्यू आहे की त्याच्यामध्ये आकृतीबंधाच्या माध्यमातून महावितरणमधील कर्मचाऱ्यांची संख्या कपात करण्यात येणार आहे. दुसरा महापारेषणचा महत्त्वाचा विषय म्हणजे TBCBच्या माध्यमातून 200 कोटीवरील जे प्रकल्प आहेत ते नफेखोरीसाठी भांडवलशाहीमध्ये ओपन मार्केटमधून ओपन बीड होणार आहे आणि त्याच्यामध्ये महापारेषणमधील भविष्यातली जी काही वाढ आहे, नेटवर्कची वाढ होणार आहे, पण एम्प्लॉईंची कपात होणार आहे, ह्याच्यासाठी ह्याच्यामध्ये विरोध आहे.